कोण आता पॉलिटिकल मोटिवेटेड करतंय? कोण चिघळवतंय प्रकरण? शिंदे साहेब का प्रकरण चिघळवतात? का वामन म्हात्रे असा कोण आहे इतका महत्वाचा त्यांचा? कोण आहे वामन म्हात्रे? का इथले सगळे दोन नंबरचे धंदे सांभाळणारा वामन म्हात्रे आहे का? का इथला सगळं कलेक्शन करणारा वामन म्हात्रे आहे का? का वामन म्हात्रेला अटक होत नाही? अरे कार्यकर्ता छोड़िए, खुद फिरियादी बोल रही है कि प्रेशर है, खुद फिरियादी का कहना है.
पुलिस को पूछो.
पुलिस को पूछिए कि क्यों नहीं मामला दर्ज किया जा रहा है. व्हाइट पेपर चाहिए हमें, महिला अत्याचार का व्हाइट पेपर दीजिए. पिछले दस सालों में से साढ़े सात साल फडणवीस साहब गृह मंत्री के रूप में है और फडणवीस साहब के रहते ही यहाँ पर महिला लैंगिक अत्याचार की केसेस अधिकतम मात्रा में है. तो हम चाहते हैं कि फडणवीस साहब महिला लैंगिक अत्याचार के मामलों का व्हाइट पेपर, श्वेत पत्रिका हमें दे. हम श्वेत इतने सारे लोगों के बावजूद हम इतनी विनम्रता से मांग कर रहे हैं, हमने एक भी घोषणा पुलिस के कानून के खिलाफ नहीं दी है. हम सिर्फ बोल रहे हैं कि हमें न्याय चाहिए. और ये सारे जो भाई साहब है, ये हमारी एक एफ I R तक नहीं ले रहे. अभी बालवडकर साहब बोल रहे थे कि वो उनके पड़ोसी है. क्या पड़ोसियों को यह आजादी मिलती है छेड़खानी की? अरे भाई, खुद का पिता भाई कोई भी हो, चचेरा ममेरा कोई भी हो, अगर वो भी छेड़खानी करता है तो वहां बिल्कुल एफ I R होनी चाहिए. और अगर जैसे वो कह रहे हैं कि पहले हम इंक्वायरी करेंगे, हमें प्री इंक्वायरी की जरूरत है, तो हम आपके सामने बालवडकर साहब को और सारी डिपार्टमेंट को पूछना चाहते हैं कि कल जो पेरेंट्स आए थे, जिन्होंने सवालात उठाए थे, जिन पेरेंट्स को आपने हिरासत में लेने की कोशिश की, जिन पर लाठी चलाई, जिन पर एफ I R की, क्या उनकी प्री इंक्वायरी की आपने? उनकी बिना प्री इंक्वायरी आप कैसे बोल रहे हो कि badlapur के बाहर से आए थे? हम जो लोग बैठे हैं वह धर्मवीर दिघे साहब के लोग हैं. हम जो लोग बैठे हैं वह बाला साहब ठाकरे के लोग हैं. हम ऐसी ओछी हरकतें नहीं करते हैं. ये शिंदे साहब जो है, ये गिरीश महाजन जैसे लोगों से शायद ऐसी ओछी हरकतें सीख गए होंगे. हमें ओछी हरकतें नहीं आती.
कहीं सी सी टी वी फुटेज भी गायब है, ऐसी जानकारी सामने आ रही है आठ दस दिन से.
अब आप देखिए, फिर भी फिर भी बालवडकर साहब हम ही को बोल रहे हैं. अभी क्या करें हम? साहब अच्छे से रेकॉर्ड कीजिए. साहब बालवडकर सर, माझी विनंती आहे, तुमच्या गोपनीयकडून माहिती घ्या, माहिती घ्या. माजलगाव मध्ये इयत्ता सातवीच्या पोरीवर तीन पोरांनी मिळून बलात्कार केला. एक महिन्यापासून पीआय ला विचारते, एक महिन्यापासून पीआय मला वेगवेगळी उत्तरं देतोय. पीआयने अटक केली नाही. आता तर परिस्थिती अशी आहे, एवढा दबाव आणला की ती पोरगीला तर एका वेगळ्या ठिकाणी कोंडून ठेवलंय आणि पोरगीची आई ती बिचारी भयभीत होऊन गाव सोडून गेली आहे. विचारून घ्या, माजलगाव जिल्हा बीडमध्ये झालंय की नाही हे. खोटं बोलत नाहीये. उदगीरमध्ये सात वर्षाच्या लेकरावर वेल्डिंगच्या दुकानात काम करणाऱ्या वेल्डरने सात वर्षाच्या लेकरावर बलात्कार केला. अठरा तास अठरा तास एफ I R झाली नाही साहेब. अठरा तासानंतर बालाजी रेड्डी नावाचा आमचा लातूरचा प्रमुख तो पुढे आला, आंदोलन झालं. मग लातूरमध्ये हॉस्टेल रेक्टरच्या पोराने बलात्कार करून खून केला.
तीन दिवस लोक पोलीस स्टेशनच्या समोर होते. का? आम्ही काय तुम्हाला हप्ते मागतोय का? आम्ही तुम्हाला टेंडर मागतोय का? कॉन्ट्रॅक्ट मागतोय का? बदली प्रमोशन साठी आलोय का? अरे आम्ही न्याय मागतोय. आमच्या लेकीबाळींना सुरक्षितता पाहिजे, तुम्ही सुरक्षितता देत नाही. आम्हाला नकोय तुमची पंधराशेची भीक. आमच्या लेकरांना सुरक्षितता द्या, आमच्या लेकरांना मोकळा श्वास घेऊ द्या. कालचं आंदोलन ज्या माणसामुळे चिघळलं त्या वामन म्हात्रेची अटक झाली पाहिजे. संपलं. वामन म्हात्रेची अटक करा, महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका सादर करा. आशुतोष डुंबरेंनी हे प्रकरण बारा तारखेला घटना घडली, बारा तारखेची घटना सोळा तारखेला रात्री उशिरा गुन्हा दाखल झालाय. बारा ते सोळा चार दिवस पोलिसांनी काय केलं? दिरंगाई का बरं पोलिसांची? कशासाठी दिरंगाई? आशुतोष डुंबरे काय करत होते तेव्हा? पोलीस कमिशनर यांनी जर मॅटर हाताळलं असतं तर कालचा उद्रेक झाला नसता. मुख्यमंत्री महोदय आमचे पालक आहेत. मुख्यमंत्री महोदयांचं आजचं विधान अत्यंत दुर्दैवी आहे, दुःखद आहे. मुख्यमंत्री महोदयांना आई म्हणून आमची संवेदना कळत नाहीये. मुख्यमंत्री महोदय म्हणतायत की हे पॉलिटिकल मोटिवेटेड. कोण होतं पॉलिटिकल मोटिवेटेड? वामन म्हात्रे होता. ही ही पोरगी इकडे बसली आहे बघा, ही कुठल्याच पक्षाची नाहीये. या लेकराला केवढं मारलंय बघा, या लेकराचा चेहरा सुजलाय. कशासाठी? का त्यांच्यावर गुन्हे दाखल करताना तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करताना तुम्ही प्री इन्क्वायरी केली का? मग आता पोलिसांना प्री इन्क्वायरी करायची काय गरज आहे? वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे बस.
तुम्ही आता पोलिसांशी देखील इथे त्यांच्याशी मागणी करताय, त्यांची चर्चा करताय.
अहो पाया पडायला तयार आहे, पडू का अजून एकदा? हो का पाया पडते पोलिसांच्या? अजून काय करू? हा, दंडवट घ्यायला तयार आहे साहेब. आम्ही कायदा पाळणारी लोक आहेत. हे ठोकून काढायची भाषा करतात हो. हे म्हणजे ह्यांचे नेते गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री ठोकून काढा म्हणतात. मराठा आंदोलकांना ठोकून काढा, देहू आळंदीच्या वारकऱ्यांना ठोकून काढा, रिफायनरी बारसूच्या लोकांना ठोकून काढा, आणि आता तर पालकांना पण ठोकून काढायला लागले. वा, म्हणजे आम्ही न्याय मागायचाच नाही. आम्ही न्याय मागायला गेलो की आम्हाला काठ्या लाट्या बसणार. तर काठ्या लाट्या मारायच्यात का? मारा, बघू देत आम्हाला तरी की तुमच्या काठ्या लाट्या किती जोरदार आहेत. आम्ही मार खायला तयार आहोत. मारा, झोडा, गोळ्या घाला. काय मागतोय आम्ही? एक एफ आय आर मागतोय हो साहेब, एक एफ I R. का एफ I R केली जात नाही ती?